हाय फ्रेंड्स, मी वर्षा. आज आपण दोन्ही नारळ तुकडे न पाडता एकदम पटकनी कसे फोडायचे ते पाहणार आहोत. तुम्ही बघू शकता, हे दोन नारळ घेतले मी आणि याचे अजिबात तुकडे न पण पडणार, एकदम कोटरीसारखे दोन्ही वाट्या आपल्या नारळातून निघतील अशी तुम्हाला एकदम व्यवस्थित ट्रिक सांगणार आहे मी. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करीन तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. तर हे दोन नारळ घेतले, आता याची साल काढून घेऊया दोन्ही नारळाची. तर हे बघा, हे मस्त असे टकले करून घेतले मी दोन्ही नारळाचे. आता हे सालाचे हे साईडला करून घेऊ आणि हे भुगा बघा कितला पडला याचा, हा पण काढून घेऊ. तर हा भुगा जो आहे हा पण याच्यावर पण एक व्हिडिओ बनवणार आहे मी, तुम्हाला याचं बी महत्त्व सांगेन की हा कितला कामाचा आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला त्याची नोटिफिकेशन नक्की येईल. आहे. आता एक छोटी खलबत्त्याची मूठ घेतली मी. आता ही जी लाईन दिसते या लाईनवर आपल्याला मारायचं आहे, म्हणजे ज्या खलबत्त्याच्या मुठीनं असं ठोकायचं आहे. जे नारळ आहे आपलं ते आतमधून असं ढिलं होऊन जाते. तर जेवढ्या लाईना नारळाला आहेत तेवढ्या लाईनावर आपल्याला असं ठोकून घ्यायचं आहे, कंटिन्यू असं मारत राहायचं आहे. सर्व जेवढ्या लाईना आहेत सर्व लाईनावर मारून घ्यायचं, म्हणजे आतमधून ते ढिलं होऊन जाते आणि जशीची तशी वाटी आपली निघून येईल. आता हे थोड्या वेळानंतर हे दुसरं नारळ घेतलं, आता याला पण ह्या लाईनवरच आपण असे ठोकून घेऊ. हे बघा, याला पण भरपूर अशा लाईना. तर ही ट्रिक एक वेळा तुम्ही करून बघा, नक्की तुमचं पण नारळ लवकरात लवकर फुटला जाईल. तुकडे ताकडे ना पडता, नाही तर नारळ फोडायच्या वेळेस एक तुकडा इकडे उडतो तिकडे उडतो आणि चम्मच वगैरे आपल्याला काढावं लागते, नंतर खूप झंझट होते. तर हे तुम्ही हे ट्रिक नक्की, आणखी एक ट्रिक सांगते तुम्हाला. असं नारळ फोडलं तसं एक मधातूनच तुमचं नारळ फुटलं तर तुम्ही ते अर्धी वाटी गरम करू शकता गॅसवरती ठेवून शानी, आणि ते गरम झाली की ते वाटी बरोबर तो अर्धा खोपा जो आहे नारळाचा तो निघून येतो. ते पण एक ट्रिक आहे, तुम्हाला ते करायची असली तर ते पण तुम्ही करू शकता. पण हे पण एकदम साधी सिंपल आहे, हे या तरीकेने पण तुम्ही करू शकता. आता हे बघा, फोडू फोडू असं सर्व जे आहे ढिलं झाले आहे आणि हे एका साईडनं तुटून बी गेला आहे वरच्या बाजूनी. आता आपण इथून मारून छानी असं पूर्ण फोडून घेऊ आणि पूर्ण वाटी काढून घेऊ. ते जास्त घाई नाही करायची, बोटावर पण लागू शकते आपल्या. तर हळूहळू हळूहळू पूर्ण असं ठोकून घ्यायचं, फुटून जाते ते. आपली आतमधली वाटी जी आहे ते पण फुटली नाही पाहिजे. तसं फोडून वरून मारायचं हलक्या हाताने, जास्त जोर नाही द्यायचं, फुटून जाते हळूहळू, थोडा टाईम लागतो पण फुटून जाते. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत जाईल. हे बघा, पूर्ण जशी आहे तशी, एक तुकडं पण नाही पडलं पूर्ण. हे बघा, एकदम जसं आहे तशीच वाटी निघली आहे, काहीच कुठे बी क्रॅक वगैरे काही झाली नाही. आता हे दुसरं नारळ आहे, याला पण आपण असंच फोडू. तर हे पहिले बी थोडंसं मारून घेतलं होतं मी याच्यावरती, आणखी थोडंसं.
हलक्या हलक्या हाताने मारायचं, जास्त जोर नाही लावायचं, हाताला पण लागू शकते. आता थोड्या टायमानंतर हे पण हे बघा फुटून गेलं. आणखी मारू याच्यावरती. हे जे डोळे दिसतात या डोळ्यावर पण मारायचं, कारण की ते डोळ्यावर मारले की त्या साईडनं पण आणि या शेंडीवर पण मारायचं, म्हणजे बरोबर आपली वाटी जी आहे ते अशी निघून येते. त्या लाईनावर आणि डोळ्यावर आणि शेंडीवर मारलं तर बरोबर जशी वाटी आहे तशी हे बघा निघून आली आहे. हे पण नाही फुटली. आणखी मारते थोडंसं. आता या डोळ्यावरती आपण कुठं बी आबडधोबड असं मंदातून या कुठे बी मारतो, त्याच्यामुळे आपल्या जे नारळाचे आहे ते तुकडे पडून जातात. जे लाईन आहे त्याच्यावर मारून घ्यायचे आणि जे शेंडी आणि जे डोळे आहे त्याच्यावरती मारून घ्यायचे, म्हणजे आपली जे वाटी आहे पूर्ण नारळाची अशी व्यवस्थित अशी निघून येते. बघा आता दोन्ही नारळाच्या वाट्या व्यवस्थित निघून आल्या आहे, बघू शकता तुम्ही. एक बी थोडंसं अशी चीर वगैरे नाही पडली. चला तुम्हाला हे कट करून दाखवते आता. हे बघा दोन्ही नारळ ते साफ करून घेते आणि तुम्हाला हे कट करून दाखवते. आता चाकू घेते, आता आपण एक कट करून घेऊया. तर हे हलवून बघितले मी, यामध्ये आहे थोडंसं पाणी, पण हे दुसरे जे आहे थोडं मोठं दिसते, यामध्ये काहीच पाणी नाही आहे. तर आपण पहिले हे कट करून घेऊ असं खाली ठेवून छानीच, म्हणजे पाणी तर काही नाही, थोडंफार एवढं तेवढं असलं बी तर फरशीवर सांडून जाईल. तर असंच खाली ठेवून छानी कट करते, नाही तर एका पाण्याचं असलं तर प्लेटमध्ये, नाही तर एका याच्यावर कट करायचं. आता हे बघा यामध्ये काहीच पाणी नाही आहे आणि आतमधून मस्त असं पांढरा फटक आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर नक्की करा आणि या ट्रिकने हे नारळ असं फोडून बघा, तुम्हाला हे पद्धत नक्की आवडेल. तर गॅसवरती ठेवसान तर डायरेक्ट गॅसवरती नका ठेवजा, तवा ठेवायचा, त्याच्यावरती जे वाटी आहे आपली नारळाची ते ठेवायची. ते गरम झालं की ते वाटी त्या आतमधून नारळ जे आहे ते निघून येते. ही दुसरी ट्रिक आहे, तुम्हाला ते करायची असली तर ते करा, नाहीतर तुम्ही असं हे हळूहळू फोडून शानी लाईनवर या पद्धतीने असं फोडून शानी आणि शेंडी आणि बुडखावर मारून शानी ते पण व्यवस्थित तुम्ही हे नारळ वाटीची वाटी पूर्ण काढू शकता. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही वेळात वेळ काढून माझा हा नारेची ट्रिक कशी नारे पटकन कसं फोडायचं याचा व्हिडिओ बघितला तर thank you so much, bye.